आज आपण या ठिकाणी बनवतो उपवासाचा मेदूवडा. उपवासाचा मेदूवडा बनवण्यासाठी आपण इथे साबुदाणा, बटाटा, तूप, शेंगदाण्याचा कूट आणि हिरवी मिरची घेतली. त्यानंतर कढाईमध्ये साबुदाणा टाकून हा साबुदाणा हलकासा भाजून घ्यायचा. साबुदाणा हलकासा भाजल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. त्यानंतर एका ताटामध्ये, परातीमध्ये, कशामध्ये तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं बटाटे घ्यायचे आणि ते व्यवस्थित हाताने असे मॅश करून घ्यायचे. बारीक झाले पाहिजे बटाटे व्यवस्थित. हाताने असे व्यवस्थित मॅशरने पण करू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये घातली हिरवी मिरची, मीठ. नंतर याच्यामध्ये आपण घालायचे शेंगदाण्याचा कूट. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत साबुदाण्याची पावडर. बटाट्याच्या प्रमाणानुसार साबुदाण्याची पावडर घालायची. बटाटे जर जास्त उकडलेले असतील तर जास्त पावडर घालायला लागेल, नसतील जास्त उकडलेले तर जेवढी काढली तेवढी पण पावडर लागणार नाही. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याचा वडा तयार होतोय पण एकदा बघायचं. वडा जर तयार नसेल होत तर परत आणखी थोडी पावडर मिक्स करायची आणि व्यवस्थित मळून घ्यायची. याचा असा व्यवस्थित असा डो तयार करून झाल्यानंतर याला आपण 15 ते 20 मिनिटं भिजण्यासाठी ठेवणार आहोत. थोडासा पाण्याचा हात लावून आपण याला व्यवस्थित असं झाकून 15 ते 20 मिनिटासाठी ठेवून द्यायचं. त्यानंतर आता हे पीठ आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे. आता आपण इथे वडे तयार करणार आहोत. इथे कढाईमध्ये वडे तळण्यासाठी तूप गरम करायला ठेवले आणि आता आपण वडे तयार करू. आपण पुऱ्या तयार करायला जसा उंडा मळतो त्याप्रमाणे हातावरती व्यवस्थित असा गोल उंडा तयार करून घ्यायचा आणि गोलाकारमध्ये जसे मेदू वड्याच्या आकारामध्ये तयार करून घ्यायचा. दोन्ही साईडने त्याला असं गोल करून घ्यायचं बोटाच्या मदतीने. याचप्रमाणे सर्व वडे तयार करून घ्यायचे. खाण्यासाठी एकदम कुरकुरीत क्रिस्पी लागतात, अजिबात तेलकट होत नाहीत ह्या वडे. याप्रमाणे सर्व वडे तयार करून घ्यायचे. त्यानंतर वडे तयार करून झाल्यानंतर आता इकडे आपलं तूप गरम झालेलं आहे. आता आपण वडे तळूयात. तेलामध्ये तुपामध्ये सोडल्यानंतर व्यवस्थित दोन्ही अंगावर व्यवस्थित हलका हलका नाही, चांगला गुलाबी कलर येऊपर्यंत त्याला व्यवस्थित तळून घ्यायचे. हे वडे आपण नारळाच्या चटणीसोबत किंवा शेंगदाण्याच्या पिठल्यासोबत, दह्यासोबत, कशासोबत पण खाऊ शकतो. खूप चविष्ट लागतात. आपला वडा तळत आलेला आहे बघा, आता कलर चेंज व्हायला लागलाय. दोन्ही अंगावर व्यवस्थित तळून झाल्यानंतर आपण आता काढून घेणार आहोत वडे. बघा किती छान मस्त कलर आलाय. या ठिकाणी आपले वडे तयार आहेत.